नमस्कार, मी ISHWAR KADAM आणि आजचा व्लॉग आहे सुखी संसार. तर सुखी संसारासाठी आहे सुखी संसार त्याचा ज्याचा आहे उत्तम व्यवहार. सुनाशी चांगलं नातं, सासूशी चांगलं नातं, असं ह्या कलियुगात आज तर मला कुठे दिसतच नाही, कारण मानसिक त्रास भरपूर होत आहे आणि सुनेचं ब्लॅकमेलिंग अरे वा एवढ्या प्रमाणावर आहे की परिवार उद्ध्वस्त व्हायला लागलेत. आणि अशातच ह्या मावशी आहेत आमच्या, जे सांगत आहेत आपल्याला सुखी संसार कसा करायचा आणि जीवनाचा उद्धार कसं करायचं. त्याला वय नाही, अट नाही, काही नाही, तो फक्त उत्तम व्यवहार आणि सुखी संसार. तर रामाला पोटात वेदना होत होत्या आणि मूतखड्याचा त्रास होत होता, म्हणून त्याला दवाखान्यात आणलेलं. तर तुपे मावशीने आपले विचार सांगून रामाच्या वेदनाच दूर केल्या आणि त्याला एक नवीन सुखी संसाराचा धडा सुद्धा शिकायला भेटला. तर बघूया, प्लीज welcome to Tupe मावशी.
हा? सून चांगली तर लेक चांगला.
हा.
पहिले मुळात सून चांगली पाहिजे, मग लेक चांगला असतो.
हम्म. लेक चांगला असतो, बरोबर.
हा.
वा.
मग लोकाच्याला माझा असा आहे तसा, सुनाला आपण बी आईसारखी सांभाळायला लागते, मग सून चांगली असते.
हम्म.
सुनाला सुनासारखी धरली तर ती बी सासूसारखी आपल्याला धरतीच.
हम्म. हा, आता कसं बरोबर.
आता चार वाजता ती येते कामाला, चार वाजल्यापासून तर दुकान आहे, दुकानात मी ती मूल घेऊन असते.
होय. हम्म.
हे मोबाईल दहा हजाराचा सुनाने घेऊन दिला.
दिलाय व्हय.
हो,
आला अजून काय पाहिजे? सुनन सासूसाठी दिलंय.
मला नाही, मला काय सुद्धा कळत नाही.
हा? हम्म.
मला पहिलीच सुद्धा माझ्या बापाच्या
पहिल्यांदा मी ऐकतोय बरं का, सुनन सासूसाठी मोबाईल दहा हजाराला घेऊन दिला.
हम्म.
वय दिलाय
आताच्या मुली जेवण द्यायला म्हणल्यावर.
म्हणजे लेकीसारखी सून भेटल्या हो, सासूला सुद्धा एक आईसारखा दर्जा भेटतो
हा. हा, हा.
भेटतो.
असं या मावशीने आम्हाला सांगितलेलं आहे.
हा,
सांगितलं.
अतिशय सुंदर बरं का. तर ल- मुलगा चांगला असण्यासाठी कोण रामा चांगलं पाहिजे?
सून चांगली पाहिजे.
सून चांगली पाहिजे. बघू शकताय रामाला सुद्धा एक खुशी भेटली आहे. आणि आता ह्यो धडा तो आमच्या गावात पण जाऊ शिकू शिकवू इच्छितो की बाबा मुलग्याला चांगली आई तेव्हा मग ते जेव्हा सून चांगली भेटते.
हम्म.
हा.
आता आता आहे ना सुना सुना आहे का नाही?
हम्म. हम्म.
आणि परिस्थिती आमची म्हणजे आम्ही कष्ट करून खातो, आम्ही कर्ज बिर्ज कोणाच काय काढत नाही, रोज कष्ट करून खातो.
बरोबर.
आता मला हे दुकान लावून दिले, हिला किती साडेतीन हजार रुपये पगार आहे, चार वाजता येते.
हम्म. हो. हम्म.
हम्म.
माझ्या मालकाला साडे दहा आहे, लेखाला माझ्या आपलं काम.
हम्म. पण फॅमिली कशी हसत खेळत आहे ना, मुलगा आहे, मग घेऊन आल्या ते
हा.
हो,
येऊन आल्या.
आणि मालक सुद्धा तुमचे निर्व्यसनी आहेत.
हम्म.
निर्व्यसनी मालक, निर्व्यसनी माझं पोरग निर्व्यसनी.
पर मालक निर्व्यसनी असण्यामागचं कारण हे आहे की तुम्ही त्यांना काय एवढं दमवलं नाही, नखरे केले नाहीत.
लय लय दमवलंय मी बरं का, खोटं नाही बोलायचं.
हा, काय बोल,
नाही नाही, बरोबर आहे.
मी लहान असल्यामुळं मी लय दमवलं, मला ही पाहिजे.
हम्म. पण पण ह्यांनी दमवलं तरी पण नवऱ्याने एवढं समजून घेतलं.
अं, पंधरा वर्षांनी ते मोठे आहेत तुमच्यापेक्षा आणि तुमचं वय अं, वय नऊ होतं तेव्हा लेग- लगीन झाले तुमचं.
हो आहे. होय, नऊ वर्षाचे असताना लग्न झालं.
मग तुम्ही नखरे केलं तरी त्यांनी सहन केलं.
संकेत म्हणजे माझी सासू.
आणि आणि कोणत्याही व्यसनाच्या आहारी गेले नाहीत.
सासरा बी चांगले नाही नाही
आणि तो त्याच्या मागचं कारण तुमचे सासू सासरे पण चांगले होते.
चांगले होते. आणि कसं मी लहान होती ना, त्यामुळे माझा दुसरं नखरे काय नाही, माझा हट्ट मला ही पाहिजे वस्तू तर पाहिजेच, ही घ्यायचंय तर घ्यायचं.
हा. हम्म. हो.
ती सासू सासरा बी घेत होती, नवऱ्याने घेतली ना, आता लोक बी घेतो, लोक सून बी दोघं बी घेतो.
ह्या वयात सुद्धा ह्यांच्या चेहऱ्यावर आनंद, खुशी किती होईल.
हा हा
कारण परिवारात सासू सासरे चांगले होते म्हणणारी सून आहे आणि ती सून आपल्या सुनेला सुद्धा चांगलं आहे म्हणते.
खरंच घे.
तर बघू शकताय, चांगलं असणं आणि सरळ राहणं ह्याच्यामुळे परिवारात किती खुशी असू शकते आणि ती खुशी आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा खुश ठेवते. हे या मावशीकडे कळू शकते की आपल्या सासू सासऱ्याला चांगलं सासऱ्यासाठी कोण म्हणत नाही, पण तुम्ही म्हणताय मी नखरे करतो ते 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 आमच्या मिस्टरनी सण केले आणि सासू सासरी सुद्धा देखील चांगले होते.
लहान होते,
अतिशय सुंदर असं तुमचं उदाहरण आम्हाला अं,
कळतच नव्हतं ना तेव्हा लग्न झालं तेव्हा कळतच नव्हतं.
आणि ह्यांचं उदाहरण आहे असं.
नऊ वर्षात तुम्हाला कळत नव्हतं मग.
हा मग ही सासर आहे का माहेर आहे कळतच नव्हतं, कायच हिंडायचा पुरी संग हीच केलंय मी.
हा. <laughs> हा.
मग त्यामुळे ते मालकाने बी कधी लहान आहे लहान आहे म्हणून त्याने बी कधी मला ताप दिला नाही, आणि मी बी नाही म्हणजे मागायचं मला हे पाहिजे हे बाळा.
धर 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 हो धर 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 धर
तर बारक्या म्हटला मला मोबाईल पाहिजे आहे आणि मोबाईल आता
धर
हा हो हो इधर.
मोबाईलसाठी बारक्याची धावपळ जादा आहे, कारण त्याला जगात दुसरं काय नको आहे. मोबाईल द्या आणि मला माझ्या दुनियेत रमू द्या असं म्हणून बारक्या हा खोलून लॉक खोलून द्या म्हणतोय.
देतोय आणि लावू आता.
उगाच माझी चेष्टा मस्करी लावू नका, बारकाय म्हणून मी काही येडा नव्हे. <laughs> तर बारक्याला सुद्धा कळत.
त्याला ते मोबाईल आता काय केलं मी, ते एक माणूस गिरायक असं म्हणून मी गेले दुकानातून, त्यानं मोबाईल आहे का नाही असा धरलाय आणि असा बॅलन्स धरून उभा राहिलाय की
हा. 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 म्हणजे ते दडवून मी असं मोबाईलच्या आहारी गेलो ह्याला सांगायचं नाही ह्या अवस्थेत बघू शकता <laughs> की बारक्या सुद्धा म्हणतोय मला काय मोबाईलच्या आहारी जायचं नाही असं जगाला कळू नये.
धर
वा परत
इकडे तुला मोबाईल मधनं काहीतरी देतो काढून.
दे काढून त्याला ती घेऊन येते. मुलाच माझ्या तेवीस वर्षात लग्न, पंचवीस वर्षात मूल झालं
अरे अरे वडील ते साला आहे.
ए बाब्बा माझं घेतील हात ओढून सगळा.
मुलाला नाही तर
<laughs> तर लहान मुलाला बघून रामा सुद्धा आहे ना एकदम असा चकित होतो आणि अलर्ट राहतो, कारण मोठं माणूस काय करेल ना करेल, बारक्या काय करेल सांगता येत नाही. <laughs> तर त्याला काय तर कार्टून लावून पाहिजे आहे, कारण हो का का बरोबर आहे.
बोट करायचं.
नवऱ्याला बघितलं काय आहे.
हा? सून चांगली तर लेक चांगला.
हा.
पहिले मुळात सून चांगली पाहिजे, मग लेक चांगला असतो.
हम्म. लेक चांगला असतो, बरोबर.
हा.
वा.
मग लोकाच्याला माझा असं आहे तसं, सुनाला आपण बी आईसारखी सांभाळायला लागते, मग सून चांगली असते.
हम्म.
सुनाला सुनासारखी धरली तर ती बी सासूसारखी आपल्याला धरतीच.
हम्म. हा.
तुमचं जे शब्द आम्ही ऐकलं ना, एखाद्या पुस्तकात सुद्धा भेटले नसते. आणि आजच्या या कलियुगात असं कुटुंब भेटणं सुद्धा नशिबाच आहे.
नाही, जीव मिळून आहे ते आहे, पण माझं बी नशीब चांगलं आहे.
नशीबवान आहात तुम्ही.
मला
आणि म्हणजे दुसऱ्यासाठी असं चांगलं म्हणून सांगतात, माझं पण नको, म्हणजे दुसऱ्याला योगदान यांचं म्हणजे.
दुसऱ्यांना एवढं चांगलं आपल्या फॅमिलीबद्दल सांगणं आणि एकतर आपलं कुचकाट गोष्टी करणं, माझे सून असे आहे तसं आहे, ह्याच्याबद्दल रामापासून <laughs> बघू शकताय, त्याला अनुभव आहे, तो हस.
मोबाईल तिनं घेऊन दिला.
हा,
मला काय येत नाही, कारण माझ्या आई बापानं मला शाळेत घातलंच नाही.
नाही, एवढं मोठं योगदान.
मग एवढं म्हणजे तुम्ही आपलं सांगताय चार गडे आले तर माझा लेक थांबवू शकतोय, आणि पण त्याच मर्द गड्याला ही तुमची बारकी सून एका चुटकीत म्हणते गप, आणि तो सुद्धा बारक्या बाईला काय म्हणते. तर असं खुशीचं वातावरण असावं. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली. एक आम्ही असं खुशीचं खुशीचं क्षण आम्हाला कॅप्चर करायचं आहे. दुःखात पूर्ण दुनिया आहे आणि खुशीत राहून आपली फॅमिली खुश राहणे ही सगळ्यात मोठी खुशी आहे आजच्या युगातली.
तुम्हाला ना उभा मूळ मेडकं खुश पाहिजे
आणि त्यांचं उदाहरण
हा,
तर सगळे खुश असते ती.
ऐ- यांचं उदाहरण एकच आहे, सासू सुनानं कसं राहायचं, सासऱ्यानं कसं राहायचं, मुलांनी फॅमिली कशी जगायची.
ती
आणि मागणंच जर पाया मजबूत असला, खुश असली सासू सासरे तर सून खुश निघत्या आणि सुनची सून सुद्धा खुश राहू शकते.
खुश राहणार.
तर पाया मजबूत असू द्या, चांगले नातेवाईक असल्यावरच आपली मुलगी द्या, असं उदाहरण घ्या.
आणि यांचं उदाहरण घ्या सगळं.
धन्यवाद मावशी. <laughs>